तर चटपटीत लागणारं आंबट तिखट लिंबाचं लोणचं आज आपण बघणार आहोत. तर त्या अगोदर तुम्हा सर्वांचं sonali s special dish या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत. तर इथे मी लिंबू जे आहेत ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. एक किलो या प्रमाणात लिंबू घेतलेले आहेत. तर असे आपल्याला एका लिंबाची आठ फोडी करून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यामधलं बी जे असतं ते आपल्याला बी काढून टाकायचं आहे, जेणेकरून लोणचं जे आहे आपला लिंबाचा तो कडवट होणार नाही, यासाठी याच्यामधलं बी काढून टाकायचं आहे. आणि अशा छोट्या छोट्या आपल्याला इथे फोडी तयार करून घ्यायच्या आहेत. तर अशी छान पिवळसर अशी आपल्याला इथे लिंब घ्यायचे आहेत. कुठेही डाग वगैरे पडलेला आपल्याला हे लिंब घ्यायचे नाहीत, अगदी कडक छान लिंब घ्यायचे आहेत. तर इथे सर्व लिंबाच्या फोडी मी ते करून घेतलेल्या आहेत आणि आपल्याला हे आपल्याला किक कुकरमध्ये शिजवून घ्यायचे आहेत. तर त्या अगोदर आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी तीन चमचे मीठ टाकलेलं आहे आणि एक ते दीड चमचा आपल्याला याच्यामध्ये हळद टाकून घ्यायची आहे. खूप जास्त जर हळद टाकली तर त्याचा उग्रट असा आपल्याला इथे वास हो येतो, त्याच्यामुळे अगदी हळद जी आहे ती प्रमाणातच टाकायची आहे आपल्याला. तर हळद आणि मीठ मिक्स केल्याच्यानंतर आपल्याला इथे कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये मी एक प्लेट टाकलेली आहे, अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. जास्त पाणी टाकू नका कुकरमध्ये. आणि एका कुकरच्या भांड्यामध्ये मी ह्या फोडी टाकून याच्यावरती आपल्याला अशी प्लेट झाकून घ्यायची आहे, जेणेकरून कुकरमधला पाणी जे आहे ते आतमध्ये जाणार नाही. आणि याच्या चार ते पाच मी शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि पूर्ण थंड झाल्याच्या नंतरच मी हा डब्बा बाहेर काढत आहे. तर छानपैकी या फोडी ज्या आहेत त्या मऊ अशा झालेल्या आहेत. तर छान आपलं लोणचं जे आहे ते मऊ असं झालेलं आहे. आणि आता हे पूर्ण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्याच्या नंतर याच्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहेत आणि घट्टसर असा याच्यामधला रस तयार झालेला आहे. तर बऱ्यापैकी या फोडी ज्या आहेत त्या मऊ झालेल्या आहेत, तरी पण याला मुरण्यासाठी अगदी चार ते पाच दिवस लागतात, म्हणजे लोणचं जे आहे ते आपल्याला कडवट लागणार नाही. तर याच्यामध्ये मी मसाला तयार केलेला आहे. चार चमचे मोहरी आहे, पाच लवंगा व पाच मिरे घेतलेले होते मी. मिक्सरमधून छान याची भरड तयार केलेली आहे. भाजून घ्यायचं आहे आपल्याला मोहरी, लवंगा आणि मिरे जे आहेत ते भाजून घेतलेले आहेत आणि नंतरच आपल्याला मिक्सरमधून याचे जाडसर भरड काढायचे आहे आणि नंतर या लोणचं थंड झाल्याच्या नंतर याच्यामध्ये टाकायचं आहे. तर आता एक चमचा मी याच्यामध्ये टाकलेला आहे धने पावडर आणि आपल्याला तिखट कितपत लोणचं बनवायचं आहे त्यानुसार मी याच्यामध्ये लाल तिखट टाकत आहे. तर दोन चमचे मी याच्यामध्ये लाल तिखट टाकलेलं आहे, कारण भरपूर असं लाल तिखट जे आहे ते तिखट आहे. तर आता हे मसाले सर्व मिक्स झाल्याच्यानंतर पूर्ण आपल्याला लोणचं थंड झाल्याच्यानंतर एका काचेच्या बरणीमध्ये हे लोणचं भरून ठेवायचं आहे.
तर पाच ते सहा दिवसानंतर हे छान व्यवस्थित अजून मुरल्याच्या नंतर लोणचं छान लागतं, खूप चटपटीत इथे आपलं लोणचं बनवून तयार आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी नक्की कमेंट करून सांगावं. sonali special dish या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि पुन्हा भेटूया असेच एका छानशा चटपटीत आणि झटपट रेसिपीबरोबर.